श्रीशा
इकडे इकडे.
आहा आहा, इकडे इकडे इकडे. श्रीशा, हा हसा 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 हसा. स्माइल श्रीशा, स्माइल.
अनु
हसा हसा हसा.
काय करत्या?
त्याच्यात जाऊन बसते तू, बाळच आहे. कशी बघते श्रीशा, कशी बघते? हा कशी बघते? हसा हसा हसा, हस की एकदा. ए श्रीशा, श्रीशा इकडे इकडे. श्रीशाने काय केलं? उलटी केली. ची वा, दीदीच्या अंगावर केले.
शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तयारी चालू आहे स्वयंपाकाची. कोथिंबीर निवडले, लसूण सोला लागली मी आता. आणि आज बारसाईंना नाव ठेवायचं, तर काम करायचं चालू आहे, पटापटा आवरायचं सगळं. आणि आवाज येत असेल, पंखा चालू आहे तर पंख्याचा.
या इथं ना बाळ झोपलं होतं, पण आता उठलं त्या आवाजानं.
आम्ही खेळायला
आणि अनु बघा, अनु एका ठिकाणी बस की.
तर भाजीची तयारी चालू आहे. बटाटे उकडलेत आणि भाजीचं लसूण खोबरं बारीक करायचं आहे, कोथिंबीर हे.
इकडे ठेव कट्ट्यावर. बरं, असं ते काढ कमी आहे काय येईल.
असू दे, ठेव तिथं.
ठेव ठेव ठेव. केलं तेवढ्या.
मटकी काढ, निवडूया मटकी.
आणायला लागले बाहेर आहे.
हा, नाही लागली. मला तुला घालायचं का?
आईने ते टोमॅटो चिरायला लागले, कांदा पण चिरलाय. इथे ना बटाट्याची साल काढून ठेवली, आता तुकडं करायचं चालू आहे.
बटाटा मटकीची भाजी करायची.
बटाटा आणि मटकीची भाजी करायची मिक्स. पप्पाला इथं मटकी निवडायला लागलेत. इथं कांदा चिरून ठेवलाय आणि इथं मोबाईल बघत बसली. तेल, जिरं, मोहरी टाकलं, आता कांदा टाकायचा.
थोडी वाजते मग करा.
कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली ना.
हे जाऊ तिकडे. संपलं.
धरा पाणी, त्यांना ताण लागली आहे, पाणी प्या.
पाणी पाजू जरा का. पाणी घे का?
हा धरा पाणी प्या.
चालेल का?
बटाटा बारीक केलं का?
चल घे.
थांब थांब थांब.
घातलं की पाणी वाढवा की आपण.
हम्म? होय बाय.
शिकारचे.
हो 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 हो. झाकाल तर काय नाही. राहू दे.
परत झाकण.
हा परत झाकण.
भाजी अजून थोडी वाढव.
पाणी खाली घेत गॅस चालू आहे. बंद केला का? नाही नाही, बस झाले.
पाणी वाढवा की.
बस बस बस.
हा.
आता जिरा राईस करायचा चालू आहे.
आता इथे आणखी बघू का काय?
नाही, खरंच घालत नाही, लाजत नाही. तिला घालत
हा तिला की.
शंभर घ्याल परत आपण काढू.
तिला आता कुठे येते काय? साप नाही काय नाही.
चालेल.
तांदूळ त्यातले तांदूळ घे. कोमल, तांदूळ दे.
त्याला इंजेक्शन देणार नाही. नाही अक्का झोपलंय.
जागी करा की तिला.
बरोबर का? हो काय खरं.
उठवा आता.
चांगली चांगली.
अजून काय तुला टाकू कडं?
ए, अनुला खाली.
मी अजून काय फोनच लावला नाही. हा, मग परवा दिवशी. परवा दिवशी.
काय कोणतं?
साईडला हे करायचं
त्याच्यावर बसायचं असतं, फुलं नका ठेवू.
नाही.
हा.
हा, साईडला साईडला त्याच्या तुम्ही पलीकडे जावा.
साईडने साईडने.
होय? पलीकडे जावा. ते आणलं की इकडे जरा.
आत्या उठ तू. एका ड्रेसवर लय फोटो होते ते, दुसरे दुसरे बी घालून
हम्म.
इकडे बघ.
छान निघते ती. आता खासेल परत गेल्यावर आम्ही रडेल ती.
इकडे इकडे बघ हा.
जरा खाली बस.
मांडी खालीच बस ग, खाली बस म्हणल्यावर खालीच बस ग.
मांडी घालून बस हा.
बसूनच काय नाही.
चालू करा पाळणा, पाळणा चालू करा.
बाळाला कवा येतंय?
ओ बा
ओ.
आय.
ओ बाळाला उठा की, कशी पान हात लावायली.
उठा की तुम्ही.
उठा
जाऊ कुठे?
चला. वहिना उठा की.
हो करा.
त्यांना काय अगं पाण्याला हात लावायला काय
तसं काय नसतंय, लय
हो.
झालं?
लय चाललं येतंय का मग?
येतंय म्हणा. कुठला तर काढा बाळा.
बघा की भाऊजी काय म्हणते अथर्व. हलकी हलकी जो बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमधी
बाळा तिकडे पलीकडे जा. जा तिकडे जा. ए दीदी, पलीकडे घ्या तिला तिकडं. होय,
उठ रामाला पलीकडे.
जा तिकडे जा. तिथे पलीकडे जा. तिथे जा की तिथे जा.
इकडे सांग. येत नाही. इकडे सांग.
असू द्या, चार म्हणा त्याला काय मोबाईल
इकडे काकू
जरा सारखा हा.
ती पाळणा उचलावर काय होत नाही.
ठेवा.
अहो घेऊ दे की अजून दोन पाच होती ती. मग काय रडू द्या.
पाच वेळ घेऊ दे. ते नाही का राम घ्या.
म्हणा की आता काय द्यायला.
ना ते आमच्या पाहिजे.
आता म्हणायचं सांगा की देवाची
मला
द्रौपदी घ्या, सीता घ्या, लक्ष्मी घ्या.
नावं पाच घ्यायची पटापटानं.
होय, मुलगी म्हणलं लक्ष्मी घ्या, सरस्वती घ्या,
भीम द्या म्हणा.
भीम द्या.
अर्जुन द्या म्हणा.
अजून एकदा एकदा दे पाच.
गोकुळ द्या.
नाही, भाऊजीने सांगितलं आता मला, त्यामुळे काय टेन्शन नाही.
काय टेन्शन नाही, घेऊ द्या.
गप करतो ना
गोकुळ द्या.
मला तर लय आनंद झाला, मला
मला.
हा, आता टाका, आता झालं पाच वेळा टाका.
अहो, आणि देवाची नावं ठेवा की.
घेतो एका ठेवून. देवाचंच ठेवलंय. देवाचंच घेतल्यावर त्यांच्या देवाचं आहे.
देवीचं नाव आमच्या
हा, काय कर.
अहो, असू द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
आणि ते
एवढं. हा, ठेवा आता पाच देवांची नावं ठेवा. आता ठेवा.
लक्ष्मी ठेवा की, लक्ष्मी.
लक्ष्मी
लक्ष्मी.
दोन्ही आता इकडे बघा समोर.
काढा ताट, ताट काढा.
पुढची बाजू मोकळी राहू द्या.
ताट नसतंय हो.
बर जरा ये तिथं डोक्यावर ठेवायचं काय है ना?
कोमल साईडला ये.
काकू पलीकडे सर का?
पलीकडे साईडला सारखं.
आधी दिसतंय फोटो घ्या आणि परत ए बाळा मागा सर मोठा करा.
समोर बघा. हा, समोर बघा सगळे.
थांबा ये.
तो पंखा जरा बंद कराय 5 मिनिटं.
2 मिनिटं घालव की पंखा.
ती बंदच होत.
थांब थांब थांब. पलीकडे हा, हा.
लोटिल्या अंगाने गोरे बाळातीन, लेलदोडाच्या गोण्या आणल्या कंताने, लोटिल्या अंगणी गोरे बाळातीन. सुपाराच्या गोण्या आणल्या कंताने, लोटिल्या अंगणी गोरे बाळातीन. दोडाच्या गोण्या आणल्या कंताने, लोटिल्या अंगणी गोरे बाळातीन. वाकून बाळ रूपाचा तीन झाकून. मामी कुठे आहे? मामी या म्हणा मामीला इथं.
मामी ती नाही पुढे तर मामी
मामी घाबरायला लागले. ही मामी आहे की, ही मामी आहे की.
नाही, मी जरा खाली बसली आता ना.
उठा की. आता काय करू, जरा वर उठा, उभं राहा, थोडंसं उभं राहा.
नाही नाही, बरोबर आले आता निघते फोटो दोघी बी.
नाही नाही, मामी आहे.
बघा ती आमच्या पोरीला ही लागायला लागलं तिथं भाचीला उघडायला लागले तुमची वय
आता काय करू बाई?
ए कोमल, तुम्हाला काय बघताय?
आम्हाला.
हा, तिला चालला आता.
काढते थोडं हळू.
मी सांगते की तुम्हाला काढू नका आता.
थोडस एक साईडला म्हणते मी हो.
आपण काढायचं ते.
तीच घ्यायला म्हणलं काढ थोडं.
थांबा, काय बघतात म्हणा तुम्ही काय बघता?
नाही, संत सोनाराचं पिल्लू बघते बाळ.
बघा आपण विचारायच्या आधी प्रश्न पटा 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 काढा आता, दाखवा
ना.
थोडा बघितले काय अजून पैसे तुमच्या वाजता नसते, पैसे टाकल्याशिवाय घ्यायचं नाही, उघडत द्यायचं
त्यांना एकदा आणि झाका आपलं बघितलं. अहो काढा आता. ते काय तसं काय नाही, तसं काय नसतं,
नाही, ती काय नसते.
तसं काय हा.
नाही. पिंडीवर पसरला बघा आणि संतोष रावांचं नाव घेताना दूध वाहत गेला सगळं.
अगं किती पण.
बारसं झालं, नाव ठेवायचा कार्यक्रम छान झाला त्यांचा. पाहुणे जरा त्यांची यायला वेळ झाला, त्यामुळं ना आवरायला वेळ झाला होता आणि आम्हाला सांगोला यायचं होतं लांब आणि म्हणून आम्ही घाईघाईत आता निघालो होतो.
नाड्या पण आहे रे.
जेवण वगैरे पण घाईघाईत झालं, पण रेकॉर्ड काय केलंच नाही. भाजी भात तर ह्यांनीच केला होता, भाजी एक नंबर झाली होती. पण जेवायला बसलो पण रेकॉर्ड काय करायचं झालं नाही, काय तर खूप घाई होती ना आणि आम्हाला सांगोला यायचं होतं. परत एका दिवस आभाळ येते, पाऊस वगैरे येतो, मग परत म्हटलं चला आता घाईत लवकर, मग त्यामुळं पटकन निघालो आम्ही. आणि येता येता इथं चहा घ्यायला थांबलो होतो, का तर थोडीशी विश्रांती पण होती आणि कंटाळा आला होता ना, मग चहा घेतला तिथं, थोडंसं आपलं 5 मिनटं थांबलं म्हणजे रेस्ट होते आणि मग सांगोला यायला आम्ही निघालो.